नमस्कार, मी शैलेश रमेश Apsingekar. आज आपणास एलआयसी पॉलिसी जीवन अक्षय योजनेची माहिती, फायदे, उपाय, कोणते पर्याय चांगले आहेत याबद्दल माहिती मराठी भाषेतून सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एलआयसी जीवन अक्षय योजना ही भारतीय आयुर्विमा महामंडळाची एक तात्काळ वार्षिकी योजना आहे. या योजनेत तुम्ही एक रकमी लमसम रक्कम भरल्यास तुम्हाला लगेचच किंवा काही कालावधीनंतर नियमित उत्पन्न मिळणे सुरू होते. ही योजना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळवू इच्छिणाऱ्या लोकांसाठी एक चांगला पर्याय आहे. एलआयसी जीवन अक्षय योजनाची माहिती. एक, तात्काळ वार्षिकी योजना खरेदी करताच तुम्हाला वार्षिकी ॲन्युइटी मिळण्यास सुरुवात होते. दोन, एक रकमी लमसम गुंतवणूक. तुम्हाला फक्त एकदाच पैसे जमा करायचे आहेत. तीन, नियमित उत्पन्न. तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यासाठी किंवा निवडलेल्या कालावधीसाठी नियमित उत्पन्न मिळत राहते. चार, वार्षिकीचे पर्याय. तुम्ही मासिक, त्रैमासिक, सहामाही किंवा वार्षिकी अशा वेगवेगळ्या पद्धतीने वार्षिकी मिळविण्याचा पर्याय निवडू शकता. पाच, जोडीदारासाठी जॉईंट लाईफ पर्याय. तुम्ही एक रकमी रक्कम भरून तुमच्या जोडीदारासाठी स्पाऊस देखील वार्षिक योजना निवडू शकता. सहा, निवृत्तीसाठी योग्य. ही योजना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. जीवन अक्षय योजना निवडण्याचे फायदे. एक, आर्थिक सुरक्षितता. निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळत असल्याने आर्थिकदृष्ट्या सुरक्षित वाटते. दोन, गुंतवणुकीची चिंता नाही. तुम्हाला फक्त एकदाच गुंतवणूक करायची आहे आणि त्यानंतर नियमित उत्पन्न मिळत राहते.
3. सरळ आणि सोपे. योजनेची प्रक्रिया सरळ आणि सोपी आहे. 4. जोखीम नाही. एकदा योजना खरेदी केल्यानंतर तुम्हाला बाजारातील चढ उताराची चिंता करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला निश्चित उत्पन्न मिळते. 2025मध्ये योजना घेण्यापूर्वी लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. 1. तुमच्या गरजा ओळखा. तुम्हाला किती उत्पन्न हवे आहे आणि तुम्ही किती वर्षासाठी योजना घेऊ इच्छिता हे ठरवणे आवश्यक आहे. 2. योजनेचे नियम आणि अटी. योजनेचे नियम व अटी व्यवस्थित समजून घ्या. 3. तुलना करा. वेगवेगळ्या योजनांची तुलना करून तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय निवडा. 4. अधिकृत सल्लागाराचा सल्ला घ्या. योजनेबद्दल अधिक माहिती आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी LICच्या अधिकृत LIC सल्लागाराचा सल्ला घ्या. जीवन अक्षय योजनेचे फायदे. 1. तात्काळ वार्षिकी. योजना खरेदी केल्यानंतर लगेचच पेन्शन सुरू होते. 2. एकल प्रीमियम. फक्त एकदाच प्रीमियम भरावा लागतो. 3. स्थिर उत्पन्न. तुमच्या संपूर्ण आयुष्यासाठी पेन्शन मिळते. 3. वार्षिकीचे विविध पर्याय. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पेन्शनचे वेगवेगळे पर्याय निवडू शकता. 4. कर्जाची सुविधा. गरज भासल्यास योजनेवर कर्ज देखील उपलब्ध आहे. 4. आयकर लाभ. योजनेच्या भरलेल्या प्रीमियमवर आयकर कायद्यानुसार इन्कम टॅक्स ॲक्ट कर सवलत मिळते. जीवन अक्षय योजनेसाठी उपाय. 1. योजनेची निवड. तुमच्या गरजेनुसार योग्य वार्षिकी पर्याय निवडा. 2. पेन्शनची वारंवारता. तुम्हाला मासिक, त्रैमासिक, अर्धवार्षिक किंवा वार्षिकी पेन्शन हवी आहे की नाही ते ठरवा. 3. गुंतवणुकीचे नियोजन. तुमच्या आर्थिक स्थितीनुसार योजनेत किती गुंतवणूक करायची आहे याचे नियोजन करा. 4. अधिक माहिती. योजनेबद्दल अधिक माहितीसाठी LICच्या कार्यालयाला किंवा अधिकृत एजंटला भेटा. नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी सध्या LIC advisor म्हणून काम करत आहे. कोणाला जर जीवन अक्षय योजना पॉलिसी काढायची इच्छा असेल, त्यांनी कृपया माझ्या मोबाईलवर संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 800-775-4182. मी परत इंग्रजीतून सांगतो, 800-775-4182. तुलना करा. इतर योजनांशी तुलना करून तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना निवडा. 5. टीप: ही योजना निवृत्तीनंतरच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी एक चांगला पर्याय आहे, परंतु गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या वित्तीय सल्लागाराशी, फायनान्शियल ॲडवायझर सल्ला मसलत करणे आवश्यक आहे. कोणता पर्याय चांगला आहे जीवन अक्षय योजनेत? तुम्ही तुमच्या आर्थिक गरजा आणि जोखमीच्या आधारावर योग्य पर्याय निवडू शकता. जर तुम्हाला फक्त पेन्शनची गरज असेल आणि मूळ रक्कम परत मिळवण्याची इच्छा नसेल, तर पहिला पर्याय निवडणे फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला मूळ रक्कम परत मिळवायची इच्छा असेल, तर दुसरा किंवा पाचवा पर्याय निवडणे चांगले राहील. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करू इच्छित असाल, तर दुसरा, चौथा किंवा पाचवा पर्याय निवडणे योग्य ठरू शकते. मी आता जीवन अक्षय योजनेचे एक्झाम्पल, उदाहरण देणार आहे. एखाद्या व्यक्तीचे नाव सोमनाथ असेल, त्याचे वय 39 वर्ष असेल, सम ॲश्युअर्ड 1 लाख रुपये. पेन्शनचा पर्याय निवडताना एफ ऑप्शन चांगला आहे. त्याचे नाव आहे F, annuity for life with return of purchase price on death. म्हणजे पहिल्या व्यक्तीला जिवंत असेपर्यंत पेन्शन मिळणारच आणि तो व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीलाही पेन्शन मिळणार. ह्यात नॅचरल ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट आहे. समजा सोमनाथ नावाच्या व्यक्तीने 1,00,1800 रुपये एकदाच भरले, तर त्याला मरेपर्यंत त्या व्यक्तीला दरवर्षी 5,990 रुपये दर वर्षाला पेन्शन मिळणार जिवंत असेपर्यंत. आणि ह्या जॉईंट लाईफ असल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला पण जिवंत असेपर्यंत पेन्शन सुरू राहणार.